राम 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 राम.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज चाललोय सटाण्याला. तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये ब- सांगितलं मी की आज आपलं जनसेट येणार आहे, पॉवर जनसेट म्हणजेच जनरेटर. तर आज आपलं जनरेटर येणार आहे. तर आम्ही इथून निघतोय ताराबादवरनं, अं, जेवण वगैरे करूनच इथून निघालो. आता वाजता आहेत साडेबारा, साडेबारा एक वाजले असतील, सॉरी. तर ग्रँड विटारा घेऊन जायचं आहे आपल्याला आणि तिकडनं हिच्यावरच यायचं आहे. आणि ते आता एक दीड तास लागणार आहे अजून जेंटसेट यायला. ते उतरावं लागेल आपल्याला आणि गाडीवर ठेवावं लागेल किंवा खाली ठेवावं लागेल, बघू आता तिथं जाऊनच कळणार आहे. अं, त्याला उतरवण्यासाठी क्रॅन तर लागणारच आहे. तर आपण ते जाक ठेवून तर उतरवू शकत नाही. जसं टॉरला आपण उतरवला चढवला तसं ते ते नाही करू शकत, त्याला क्रॅनच लागेल. तर आपण ठीक आहे जाऊया, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि आपण गाडीचा शो झाकण्यासाठी तिथं वेल्डिंग वगैरे मारतात, मग डाग वगैरे पडतात, त्यासाठी आपण अं, ताडपत्री वगैरे घेतली, ही बघू शकता. डिक्कीमध्ये ही ब्लॅक ताडपत्री तिथे ठेवून दिली आपण डिक्कीमध्ये गाडीचा शो झाकण्यासाठी. जाऊ आपण सटाण्याला, कंटिन्यू करा ब्लॉग. आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपला माऊस शाळेत गेला आहे तर त्याला घेऊन येऊ आपण शाळेतून पहिले. त्याची बस पण येते, पण तो काय म्हणतो काही वेळेस मला घ्यायला या, मी इतक्या वेळ बसणार नाही शाळेत, तीन वाजा तीन वाजता सुटते शाळा. तर आपण त्याला आत्ताच घेऊन येऊ, त्याला घरी देऊन देऊ, मग आपण सटाण्याला जाऊन निघू. चला. ही बघा मित्रांनो, ग्रँड विटारा उन्हातच उभी होती आणि आपली I T म्हणजे तिकडे लावली आहे पप्पांची बलेनो, त्या पाठीच्या ते मोसम ॲग्रो मॉलच्या पाठीमागे लावली, ती दिसत नाही तुम्हाला. तर हे बघा ग्रँड विटारा आता खूप हीट होऊन गेली आहे मध्ये, खूप गरम. आणि हे बघा केळं पडलेत, बनाना. हे बघा ताराबाद. आता चाललोय आपण मावच्या शाळेत, त्याला घेऊन येऊ, त्याला देऊन देऊ, मग जाऊ सटाण्याला. मावची शाळा सिनियरला टाकलं त्याला, सिनियरला सी बी एस सीला, तर त्याला आपण घेऊन येऊ. चला. हे बघा एवढी अशी शाळा आहे, तिकडे आपण ग्रँड विटारा उभी केली आहे आणि शाळेचे सगळे स्कूल बस आहेत. जाऊ त्याला घेऊ आपण. चला. क्या रे भाई, <laughs> ये लड़की को लेने के लिए?
लड़की को लेने के लिए.
वा बघा इकडे बसलाय. चल मैडम, इसको लेके जाओ. हाँ
उसके पास रहते क्या उन्नति? नहीं ना.
वो नहीं आए क्या आज?
नहीं ना, दो दिन से नहीं आई.
ए माऊ, मनू नाही आली का? मनू नाही आली का? नित्या नित्या आई है क्या?
नित्या आई है. वो उन्नति उधर ही रहती है क्या? नहीं ना.
उन्नती कोण आहे रे? उन्नती कोण आहे माऊ? उन्नती कोण आहे?
उसको पता नहीं है. चलो चल.
करता है क्या घर पे स्टडी वगैरह?
हाँ
घर पे करता है क्या स्टडी?
ओ स्टडी करता है ना.
छुट्टियाँ क्यों हो जाता है उसका इतना?
हाँ
छुट्टियाँ हो जाती है ना उसका भी.
छुट्टियाँ अभी काम था हमारा इसलिए.
जैसे एक दिन आता है, एक दिन छुट्टी हो जाता है ना.
ए बाय मला आता रोज यायचं बरं का. हाँ ते मॅडम बाय काय म्हणते.
उसका फिर उतना राइटिंग वगैरह का रह जाता है ना उसका.
हाँ हाँ ठीक है, कंटिन्यू भेजेंगे. चल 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 भाग. हाँ हाय करा हाय करा.
आम्ही सबस्क्रायबर आहे.
गेलं ना, लवकर सुट्टी आहे. बाय. चहा आणलाय काय? कोणता चहा आहे? टेवंटी. हा टेवंटी चहा. मित्रांनो महेंद्र पण आलाय, त्याचं काहीतरी काम होतंय बघा, बाजार करून आणला त्याने. बा हे बघा त्याने कलरचं पण कलरची बादली आहे. कोणता प्रूफ आहे रे? डॅम प्रूफ कलर आणलाय त्याने. तो कलरचं पण काम करतोय बरं का. आता सध्या वाजायचं नसल्यामुळे तो कलरचं काम करतोय आणि वाजायचं पण करतोय. आणि हे बघा बाजार आहे, ते काहीतरी बनवतो आत, काहीतरी कॅम्पिंग वगैरे जात असेल तो कुठंतरी. आणि त्याला सांगितलं होतं बिर्याणी आण म्हटलं, आम्हाला केव्हाचं थांबलोय म्हटलं, भूक लागली. त्याने काय आणली नाही बिर्याणी. आणली का नाही? नाही आणली का बरं?
नाही आणले. तुम्हाला तिकडे बोलावलं, तुम्ही आले नाही, त्याच्यामुळे नाही आणले मी.
ठीक आहे. आपले ड्रायव्हर आलेत ते आता सध्या. बाकी डायरी माहिती आहे का? दोन चार पाच सहा, सहा चार दहा, दहा चार चौदा ड्रायव्हर जात आहे पाय. ओ कुठे जाऊ आता? कुठे? तापी काय भरेल? बाबा वाळू वाळू जाऊ द्या. हा तर मित्रांनो शेजारीच एक हॉटेल आहे वर्कशॉपजवळ, राज गार्डन म्हणून. तिथं आम्ही नाश्ता करण्यासाठी आलो आहे. थोडं काहीतरी खाऊन घेऊ म्हटलं. सकाळी सकाळी खूप घाई गडबडीत आलो इथं सडन आला म्हटलं जनरेटरवाला येत येऊन लागला असेल म्हणून आपण फास्ट आलो तिकडनं. आणि त्याच्यानंतर लागून गेली भूक, त्यानंतर आलो आता थोडं ना नाश्ता वगैरे करतो, भेटू पुन्हा.
तर मित्रांनो, आपलं जेनसेट आलं आहे आणि आणलं आहे आपल्या जगदीश भावांनी. तर त्यांना विचारू येण्यात काय त्रास झाला, कसं काय आणलं त्यांनी, कोणत्या हालतीमध्ये आणलं ते आपण त्यांना विचारू.
नमस्कार मित्रांनो, आम्ही जेव्हा प्लांटमधून निघालो त्यावेळेस आम्हाला खूप पाऊस लागला व गुजरातचे रस्ते एकदम मस्त होते, पण आपण महाराष्ट्रात आल्यानंतर रस्ता खूप खराब असल्यामुळे आम्ही खूप स्लो मोशनमध्ये आलेलो आहोत.
तर मित्रांनो फायनली जनरेटर आपलं ठेवलं गेलं आहे, गाडी लावली गेली आता मध्ये. आता आम्ही चाललो आहे घरी आणि लगेच सोपानदादा ते आले म्हणून ते एक चक्कर मारून दिला त्यांनी आपल्या गाडीकडे, तर त्यांचं मनापासून आभार. तर कारण की चक्कर मारायला पाहिजे, काय चालू आहे गाडीचं काम, कसं काय काय आहे. प्रत्येक आपल्या मित्रांनी जेवढे असतील आपल्या आसपास मित्र त्यांनी चक्कर मारायलाच पाहिजे, काय काम चालू आहे काय नाही, नाही का. तर आम्ही आपण काय रोज रोज येणार नाही आणि काय आपल्याला परवडणार सुद्धा नाही. रोजचं डिझेल रोजचं डिझेल लागेल, तारामधून यायचं आपल्याला, रोज रोज आलो तर किती खर्च होईल आपला, बरोबर आहे का नाही.
ताराबाद
तर आपण उद्या सिरियसमध्ये जाणार आहोत कळवणला रॉकस्टार बँडकडे, त्यांच्या गाडीकडे, ते बघण्यासाठी त्यांचं काम कसं काय चालू आहे, कारण आपलं थोडंसं त्यांचं त्यांचा ना आपला प्लॅन सारखाच आहे, तर त्याबद्दल आपण सिरियसमध्ये जाणार आहोत. तर आता आम्ही निघालो आहे घरी ताराबादला. आता वाजून गेले सव्वा सात साडेसात वाजले असतील स सायंकाळचे. जातोय, भूक पण खूप लागली, दुपारचंच खाल्लं होतं, तुम्हाला दाखवलं मी तेव्हा खाल्लं आणि लगेच भूक लागून गेली. तर चला जाऊया आपण, तुम्ही पण जा, हां सांभाळून जा, भेटूया उद्या किंवा परवा. हां या, Okay okay okay.
आता डायरेक्ट ओपनिंगलाच भेटू.
Ram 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 Ram.
तर मित्रांनो फायनली मी घरी येऊन लागलो आहे. आता वाजतायत सव्वा आठ, सव्वा आठ वाजता मी घरी आलो आहे. आणि बघा इकडे मस्त अभ्यास करताय, काहीतरी खेळताय.
बाय.
आणि खूप तिकडनं आल्यानंतर असं वाटतंय खूप थकलोय असं वाटतंय. तर ठीक आहे, आजचा ब्लॉग आवडला असेल तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि good night, take care, bye bye. Bye bye करा रे, बाय बाय करा सगळ्यांना, बाय.